रामकृष्ण हरी मंडळी, खूप दिवसांनी मी ब्लॉग शूट करत आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण बरेच दिवस झालं ब्लॉग शूट करायला कसं सांगायचं म्हटलं तर काहीतरी कारण पाहिजे, मन शांत पाहिजे आणि मेन म्हणजे मन शांत पाहिजे आणि मनात काही विचार नाही पाहिजे. आता खरं सांगायचं म्हटलं ना तर माझा तुम्ही सल्ला म्हणून हा व्हिडिओ घेतला तरी चालेल असं मी तर तुम्हाला सांगेन. कारण पुण्यात जागा घेताना खरंच म्हणजे काही लोक आहेत समाधानी राहण्यासाठी म्हणा किंवा काही म्हणण्यासाठी म्हणा करण्यासाठी डायरेक्ट फ्लॅट घेऊन टाकतात. पण आपल्यासारखी म्हणजे माझ्यासारखी म्हणा किंवा माझ्या मिस्टरांसारखी लोक विनाकारण अडकतात, जागा घेणे मग घर बांधणे अशा स्वप्नांमध्ये ते अडकून पडतात आणि मग हे असं होतं त्यांच्या बाबतीत. तर मी इथं आल्यापासून ना तिसरं घर बांधण्याचं काम चालू आहे आमच्या इथं. तिसरं घर आज चालू आहे. गॉड ब्लेस you. त्यांचं घर लवकर बांधून होऊ आणि लवकर त्यांना म्हणजे ते लवकर राहायला जावं घरामध्ये. पण प्रॉब्लेम असा होतो की हे आता ह्या विषय सांगावं की नाही सांगावं हा वेगळा विषय, म्हणजे वेगळं टेन्शन आहे. पण कारवाई होती, डोळ्यांनी पाहिलेली आहे. इथलं पलीकडचं म्हणजे लोकांचं दुःख आपल्याला दाखवायचं नाही आहे, पण पलीकडचं 2-3 मजले इथले म्हणजे कारवाई झाली होती आणि इथली पण कारवाई झाली होती. मग ह्याला घाबरून आता आम्हाला बरेच सारे लोक, मी मागच्या पण व्हिडिओमध्ये एका बोलले होते की लोक आम्हाला म्हणतात की तुमच्यात दम नाही. आता आम्ही एवढी जागा घेतली म्हणल्यावर आम्ही दम तर ठेवतोच घर बांधायचा, पण खरंच आता एवढं वाईट वाटतंय की आम्ही नसती जागा घेतली तर बरंच झालं असतं. आणि त्यातली त्यात ह्या एरियात तर घ्यायला नकोच होती, आमची चूकच झाली या एरियात जागा घेऊन. म्हणजे हा विषय खूप मोठा आहे, सांगण्यासारखा नाही आहे, पण विषय खूप मोठा आहे हा सांगायला गेलं तर. म्हणजे वैयक्तिक जो असतो ना, म्हणजे वैयक्तिक प्रॉब्लेम असतात लोकांचे, त्याचा परिणाम हा इथं व्हायला लागला आहे. आता हा तर सगळ्यांनाच आहे, असं काही नाही आहे की आम्हालाच फक्त आहे, पण फक्त आम्ही जे आहे ते गव्हर्मेंट रूल किंवा कॉर्पोरेशनच्या योग्य पद्धतीने करण्याच्या मार्गावर आम्ही चालतो आहे. आणि बाकीचे लोक आहेत जे त्यांना नाही पटत, म्हणजे लिगली अनलिगली करण्याच्या मार्गावर ते आहे. आणि माझे मिस्टर ऐकत नाहीत की आपण लिगली करूयात अनलिगली करूयात, असं त्यांच्या बुद्धीला पटत नाही. पण खरंच यार मला आता खूप म्हणजे खूप टेन्शन येते. लोकांचं बघून मला वाईट वाटत नाही असं नाही आहे काय, त्यांचं जे होतं आहे ते खूप चांगलं आहे. पण खरंच मला तर कधी कधी वाटतं की माझ्या हातात ही रेषच नाही आहे की काय काय माहीत घराची.
असं वाटतं बरं झालं असतं तिकडंच फ्लॅट घेतला असता एक, सुखात राहिलो असतो. नाही इकडं उगाच आलो, एवढे पैसे गुंतवले या जागेमध्ये. धड आता फ्लॅट पण घ्यायला ये नाही, धड ही जागा पण विकता ये नाही, असं कुठलंच काय करता ये नाही. खूप म्हणजे खूप आता सध्याला तर माझं इतकं डोकं दुखतंय ना, म्हणजे 8-10 दिवस झालं खूप खूप म्हणजे खूप डोक्यामध्ये इतके विचार चाललेत ना की त्या विचारांची अजिबात कुठंच काही गणनाच नाही आहे. खरंच खरंच खूप वाईट वाटतंय. आता तर शिवम पण सारखा बोलतो, म्हणजे एवढा दिवस शिवम नव्हता त्यामुळं काय वाटत नव्हतं, पण आता शिवम पण सारखं बोलतो की बाबा आपलं घर कधी होणार आहे, सारखं बोलतो. एकतर आम्हाला घरच कोणाचाच आधार नव्हता, म्हणजे ना सासरचा ना माहेरचा ना, म्हणजे माझे भाऊ तर छोटेच आहेत आणि म्हणजे कुणाचाच आम्हाला आधार नव्हता. जे काही होतं ना ते आमचं स्वतःचंच होतं आत्तापर्यंतचं. त्यात पण आम्ही ह्या जागेमध्ये येऊन असं गुंतून पडलो आहे असं तरी मला तरी असं वाटतंय. आता ही लाईन सोडून पलीकडच्या लाईनमध्ये इथंच आल्यावर माझी मैत्रीण झाली होती. क्लासमध्ये आम्ही एका होतो शिवण क्लासमध्ये, तिने मागून जागा पण घेतली, बांधकाम पण झालं आणि तिच्या घराची पूजा पण झाली. पण मला जर असं वाटायला लागलं की ह्या जागे इथं जागा घेऊन आम्ही चुकलो की काय काय माहीत. खरंच मोठी चूक झाली. मी तर म्हणते तुम्ही जागा घेताना खूप विचार करून घ्या, नाही तर सरळ आपला फ्लॅट घ्या आणि भाड्याने सरळ आपलं राहा. म्हणजे नाही का तुम्ही फ्लॅटमध्ये सुखाने राहा, जागा घेण्याच्या बंधात अजिबात पडू नका, कारण हे खूप सोपं नाही आहे, खूप म्हणजे खूप अवघड आहे हे सगळं. आता इतकं काय काय मी तर लोकांकडून इतकं ऐकलंय ना, भाड्याने राहतात भाड्याने राहतात, आणि अजून तेच माझ्या म्हणजे तो जो माझ्या कपाळावर जो ठप्पा लागलाय ना तो निघणच झालाय. खूप वाईट वाटते. सगळे माझ्याकडे सगळे काय नाही आहे ना असं नाही आहे. आज मागितलेली वस्तू मला दुपारपर्यंत मिळते. पण खरंच हा खूप मोठी ट्रॅजेडी, खूप मोठं दुःख आहे म्हटलं तरी चालेल माझ्या आयुष्यातलं. असं कुठला कुठला मी यज्ञ करू, कुठला संकल्प करू की कुठल्या देवाचा उपवास करू की त्याच्यासाठी हे सगळं सॉर्ट आउट होईल आणि पटकन सगळी सुरुवात होईल. सगळे सांगतात मला, मला सगळ्यांपेक्षा जास्त माझी मोठी बहीण तर काय म्हणते की सगळं होईल सगळं होईल, तू काळजी करू नको. पण जिथं जिथं पण कुठं ह्या गोष्टीचा उल्लेख होतो ना घराचा, तिथं मला खूप खूप वाईट वाटतं माझ्या स्वतःबद्दल. खूप खूप आम्ही खूप कष्ट केले याच्यासाठी, म्हणजे इथपर्यंत येण्यासाठी. आणि एक स्वप्न एवढंच बघितलं, कधी कधी वाटतं की फ्लॅट घेतला असतं तर बरं झालं असतं, एकच मुलगा आहे आपल्या पाठीमागे, काय आहे तो मोकळा होईल, तो म्हणजे तो सेटल राहील, आपल्याला कुठं दोन चार पोरं आहेत. पण असं या अशाच आम्ही याच्यामध्ये गुंतलोय की आता ही जागा धड विकता पण येत नाही आम्हाला आणि काहीच काहीच करता येत नाही. त्यामुळं इतका विषय हा खोल झाला ना की याच्यावर बोलायचं म्हटलं तरी मला नुसतं नाव घेतलं तरी माझे डोळे भरून येतात. मला खरंच खूप वाईट वाटतंय.
कसं सांगायचं. मला तर कधी कधी वाटतं, खरंच खरंच कायम मला वाटतं की आणि इतके उपास तापास, इतकं काय काय केलं आहे ना मी ह्याच्यासाठी की विचारू नका तुम्ही. माझी जाऊ बोलली म्हणून आम्ही पशुपतीनाथ व्रत केलं, म्हणजे ॲटलिस्ट तिने सांगितलं म्हणून मी पण केलं. भरपूर सारे असे व्रत वैकल्य खूप काय काय करून झालं, पण मी आता काहीच करणार नाही आहे. कुठल्याच देवाचा उपवास नाही करणार, कुठलंच काय नाही करणार. कारण शक्य ज्या गोष्टीला आपण इतकं म्हणजे त्याच्यासाठी इतकं कष्ट करतात. सध्याला मी तर 2 वर्ष झालं एवढी मेहनत नाही आहे करत, म्हणजे माझ्या पद्धतीने मी मेहनत करते, पण माझ्या मिस्टरांची खरंच खूप मेहनत आहे. मी तर म्हणते माझ्या होल म्हणजे माझ्या आयुष्यात जे पण म्हणजे माझे माझे म्हणजे आपल्या सानिध्यात असलेले जे पुरुष लोक आहेत ना, त्याच्यामध्ये माझ्या बहिणीची लेकरं आणि माझा नवरा हे दोघंच, म्हणजे बहिणीच्या घरचे आणि हे इतकं म्हणजे त्यांच्यापेक्षाही माझ्या मिस्टरांचं कष्ट खूप आहे असं म्हटलं तरी चालेल. पण त्याचं अजून काही फळ व्हायना. म्हणजे माझं ठीक आहे हो, मी मनमोकळी करून तरी राहते, पण माझ्या मिस्टरांबद्दल मला खरंच खरंच वाईट वाटतं खूप की लोकांनी म्हणजे लोकांचं मला काही घेणंच नाही आहे, पण आम्ही पण फ्लॅट घेतला असताना तर खरंच खूप बरं झालं असतं. मी पाठीमागं पण म्हणले की आमची जागा आम्ही विकतोय म्हणून, पण त्या दृष्टीने समोरून पण आपल्याला तसं हे यायला पाहिजेत ना, पैसे यायला पाहिजेत. किंवा हा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे आता हा जो प्रॉब्लेम आहे ना, मी तुम्हाला नाही सांगू शकत. याच्यावर सांगितल्यावर मग आता खूप लोक माझे ब्लॉग वगैरे बघतात, इंस्टाग्रामला पण म्हणजे आहेत खूप लोक. कोणी सांगितलं तर तसं मी काय कोणाला घाबरत नाही, पण खरंच आमची चूक झालेली आहे. तुम्ही विचार करून जागा घ्या, सगळे पेपर वगैरे म्हणजे सगळंच तुम्ही विचार करून करा यार. आणि शक्यतो तर मी म्हणते फ्लॅटच घ्या. आत्तापर्यंत आम्ही जरी फ्लॅट लोनवर जरी घेतला असतो ना, तरी मी तर म्हणते आत्तापर्यंत भेटून गेला असता आमचा फ्लॅट. आम्हाला इतका वेळ नसता लागला इथपर्यंत यायला. खरंच खूप अवघड आहे. मी कायम स्वतःला पॉझिटिव्ह ठेवते की एक दिवस सगळं नीट होणार आहे, एक दिवस सगळं नीट होणार आहे. पण म्हणतात ना, आयुष्यात सगळं चांगलं मिळतं ना, त्याच्यामध्ये कुठली तरी एक गोष्ट असते की देव त्याला असं टिपका ठेवतो काळा लावण्यासाठी. तर माझ्या आयुष्यात ही गोष्ट आहे असं म्हटलं तरी चालेल. आता आमच्या एरियाचं मी तुम्हाला नाव नाही सांगू शकत, पण इकडं जवळ काळे पड इकडं बरेच सारे एरियात आहेत, खूप स्वस्तमध्ये जागा पण आहेत आणि खूप लोकांनी बांधकाम पण केलं. तर माझ्या माहेरकडचे बरेच सारे लोक आहेत, त्यांनी अगदी अगदी 500 स्क्वेअर फूटमध्ये सुद्धा बांधकाम केलेलं आहे. पण मी तुम्हाला चांगला सल्ला देईन की तुम्हाला जर जागा घ्यायची असेल तर विचार करून जागा घ्या. सगळे कागदपत्र पहिले तपासा तुम्ही, आणि कागदपत्र म्हणण्यापेक्षा पण ज्या काही त्याच्यामध्ये खोच गोष्टी असतात त्या तुम्ही तपासा, त्याच्याशिवाय जागा घेऊ नका. कारण आजकाल कुठलं सोपं राहिलेलं नाही आहे आणि आयुष्य खूप थोडं आहे हो. बरोबर आहे की नाही सांगा? स्वप्न पूर्ण व्हायचे आणि हा एक दिवस होईल पूर्ण, पण त्याच्यासाठी त्रास खूप होतोय हे मात्र खरं आहे. जे मला मला म्हणजे माझ्या अनुभवावरून तुम्ही शहाणे व्हा असं मला तुम्हाला सांगायचं.
चला, मला पण जायचं बाहेर, पण मला राहावेनाच काय गेलं ना, म्हणून मी हा ब्लॉग बनवला. आणि खरंच काय काय असो, ह्या गोष्टीचं नाव काढलं ना की माझ्या शक्यतो मला कोण रडवू शकत नाही, इतकी स्ट्रॉंग आहे मी. पण ह्या गोष्टी इथं आल्या की मला कायम म्हणजे मला फार वाईट वाटतं इथं आलं की ह्या गोष्टीवर येऊन थांबलं की.